हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत ब्लाऊजची कटिंग. अतिशय सोप्या पद्धतीने ही ब्लाऊजची कटिंग करणार आहे मी आणि एक सोबत हे ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर त्यासोबत त्याचे अस्तर आहेत, मेन कपडा आणि जे पॅटर्न आहेत ना आपल्याकडे, तर ते माझ्याकडं पहिलेच पॅटर्न आहेत. तर त्या पॅटर्नवरती आपण कमी जास्त मापे करून कशा पद्धतीने घ्यायचे आहेत तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात आधी आपण हे पॅटर्न पाहू शकता. तर हा पॅटर्न थोडासा म्हणजे माझ्याकडे लहान मुलं आहे तर त्यांनी थोडं फाडला तर मग मी तो चिटकून घेतला, त्याच्यामुळे तुम्हाला तसं दिसत असेल. तर या पद्धतीने लागणारं आपण साहित्य घेतलेलं आहे त्यासोबत. तर सर्वात आधी आपण पाहणार आहोत ब्लाऊजची जे मापे आहेत ना, तर ती कशा कशा पद्धतीने कसे कमी केले जातात किंवा कोणत्या साईडने आपण कमी केले पाहिजेत. तर ही सर्वात सोपी पद्धत आहे. हे ब्लाऊज आहे जे आपल्याकडे मापासाठी आलेलं आहे, ते घेतलेलं आहे. दोन पॅटर्न, फक्त दोनच पॅटर्न घेणार आहोत. बाकीचे जे पॅटर्न आहेत ना तर ते आपण ब्लाऊजवरती मापे काढणार आहोत. म्हणजे बॅक साईडचा गळा, बाही, बेल्ट पट्टी असे आपण जे बाकीचे जे मापे आहे तर ते अगदी ब्लाऊजवरतीच कपड्यावरती आपण काढणार आहोत. तर जे आपण आता आपण पेपर कपडा कटिंग करणार आहोत, मेन अस्तर जे आहे तर ते आपण अस्तर एकमेकावरती व्यवस्थित असं ठेवून घेऊयात, जेणेकरून आपण ज्यावेळेस अस्तरची कटिंग करत असतो तर ते जर व्यवस्थित आलं नाही तर तुमचा मेन कपडा जो आहे तो व्यवस्थित येणार नाही. म्हणजे आपलं ब्लाऊजची फिनिशिंग किंवा ब्लाऊज आपले चुकेल कमी जास्त कपडा झाला तर. तर या पद्धतीने मी अस्तर हे ठेवून घेतलेलं आहे, हे पाहू शकता. म्हणजे आपण डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. बंद बाजू जी आहे तर ते आपल्या बाजूने ठेवलेले आहे. प्रत्येक वेळेस ज्यावेळेस आपण ब्लाऊज कटिंग करत असतो तर त्यावेळेस बंद बाजू ही आपल्या साईडने असली पाहिजे, जेणेकरून जे बॅक साईडचा भाग आहे तो फर्स्ट निघतो. सर्वात आधी आपण बॅक साईडचा भाग काढत असतो. तर बॅक साईडचा भाग काढण्यासाठी आता मी जे अस्तर आहे तर एकदम कडीला आलं पाहिजे आतलं अस्तर, जेणेकरून काय होतं आपण 2-3 ब्लाऊज एकसोबत कटिंग करतो ना तर त्यावेळेस जो आतले अस्तर असतात तर ते थोडेसे बाहेर बाहेर असतात आणि मग आपलं ते मागचे गळे जे असतात किंवा बाकीचे जे मापं असतात ना ते कमी होतात. मग अशाने आपले ब्लाऊज जे जे सगळे सोबत कटिंग केलेले असतात ना तर ते व्यवस्थित कट होत नाही, कमी जास्त होतात. मग याच्यासाठी मी जी स्केल आहे तर ती स्केलने एकदम व्यवस्थित असं करून घेतले कपडा. आता आपण पाहणार आहोत ब्लाऊजची उंची आणि ब्लाऊजची उंची आपण थोडीशी आहे त्या ब्लाऊजवरतीच घेणार आहोत. तर ती ब्लाऊजची उंची ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे की ब्लाऊजची उंची ही शोल्डरपासून तर पाठीच्या भागापर्यंत मोजून घ्यायची असते, म्हणजे जे पाठीचा आपण टक्स असतो तिथपर्यंत. तर या पद्धतीने ही ब्लाऊजची उंची मी मोजून घेतलेली आहे. तर ब्लाऊजची उंची 11.5 इंच आहे, परंतु त्यांना थोडी ब्लाऊज उंची वाढवून घेणार आहोत आपण अर्धा इंचासाठी. तर ब्लाऊजची उंची 12 इंच अधिक अर्धा इंच आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत.
ब्लाऊज आपण शिलाई करण्याकरिता. ब्लाऊजची शोल्डर जे आहे तर ते ब्लाऊजचं शोल्डर आपण 5.5 इंच म्हणजे जो गळा आणि ब्लाऊजचं शोल्डर दोन्ही आपलं 5.5 इंच आलं पाहिजे. तर या पद्धतीने मी ही शोल्डरचं जे माप आहे तर ते आपण काढून घेतलेलं आहे स्केलच्या सहाय्याने. आता जो मोंढासुद्धा आपण 5.5 इंच घेतलेला आहे. बरेचसे जण शोल्डर मोंढा सेमच घ्यायचा. ब्लाऊजची घडी जशी वाढत जाईल तसं शोल्डर मोंढासुद्धा वाढत जातो. तर या पद्धतीने 9.5 म्हणजे 7.5पासून तर कमीत कमी 10.5 10 म्हणजे 9.5 किंवा 9.5 9.75पर्यंत 5.5 शोल्डर घेऊ शकता तुम्ही आणि 5.75 शोल्डर मोंढा घेऊ शकता. तर या पद्धतीने ही ब्लाऊजची जी आहे तर ती घडी आहे 8.5 इंच. ब्लाऊजची घडी जी 8.5 इंच आहे आणि आपण शिलाई मार्जिन ठेवत असतो तर ती 1.5 इंचावरती आपण ठेवून घेणार आहोत. शिलाई मार्जिन म्हणजे आपली जास्तीचा शिल्लक कपडा तर तो मी टाकून घेतलेला आहे. आता मोंढ्यामध्ये जो आपण गोल शेप देत असतो तर तो 1.5 इंचावरती शेप देऊन घ्यायचा, गोलाकार आपला मोंढ्यामधला. तर या पद्धतीने आपण हा गोलाकार देऊन घेतलेला आहे मी. बरेचसे जण कमरेचा भाग मोजतात, परंतु मी कमरेचा भाग मोजत नाही. कमीत कमी मापामध्ये आपण ब्लाऊज शिकत असतो आणि शिकणाऱ्यांना कमी मापामध्ये ज्यावेळेस आपण ब्लाऊज करतो तर ते कमी माप जे असतात तर ते लक्षात राहिले पाहिजे. या पद्धतीने मी पेपर कटिंग करत असते, कपडा कटिंग करत असते. आणि जे आपलं गळ्याचं माप आहे तर ते 2.5 इंचावरती घेतलेलं आहे मी, म्हणजे मागचा गळा. आता इथंसुद्धा एकदम म्हणजे बऱ्याचशा जणांना जी उंची असते ब्लाऊजची ना तर मागचा गळा मोजता येत नाही, कमी जास्त होतो. तर ही स्ट्रिक जी आहे तर तुम्ही ती वापरू शकता, जेणेकरून तुमचा गळा थोडासाही कमी जास्त होणार नाही. म्हणजे खालच्या साईडने अर्धा इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच एवढी शिलाई मार्जिन आपण ठेवून घ्यायची, म्हणजे गोटपट्टीच्या साईडने आणि खाली जिथं टक्स मारतो आपण त्या साईडने अर्धा अर्धा इंच म्हणजे सोडून घ्यायचं या पद्धतीने, किंवा अर्ध्यापेक्षा अर्धा इंच थोडासा कमी सोडला तरी चालेल. ज्या पद्धतीने मी टाकलेलं आहे त्या पद्धतीनेच तुम्ही ठेवून घ्यायचं असतं. तर या पद्धतीने आपण आता जो गळा आहे तो मी बॉक्स चौकोन गळा तयार केलेला आहे. तुम्हाला जो हवा तो शेप तुम्ही देऊ शकता आणि मी नंतर त्याचे शेपसुद्धा तयार करणार आहे, कारण की एकच शेप दोन्ही ब्लाऊजवरती येऊ नये म्हणून यासाठी मी ब्लाऊजची जी गळा कटिंग आहे तर ती मी नंतर करणार आहे. आता जो पॅटर्न घेतलेला आहे तर तो तुम्हाला तर माहीत असेल, व्हिडिओमध्ये दिसत असेल. जो पॅटर्न आहे तर तो बॅक साईडच्या भागापेक्षा थोडीशी उंची जास्त आहे त्या पॅटर्नची, तर मग मी अर्धा इंच खालच्या बेल्टपट्टीच्या साईडने कमी करून घेतलेला आहे. बाकी गळ्याच्या साईडने किंवा मोंढ्यामध्ये थोडंसंही कमी जास्त करू नका, खाली फक्त पॅटर्नच्या साईडने तुम्ही कमी करून घ्यायचं, जेणेकरून आपली ब्लाऊजची जी व्यवस्थित येईल. आणि ब्लाऊजची जी घडी आहे ना तर ती पॅटर्नची सुद्धा कमी होती, मग मी तिथंसुद्धा अर्धा इंच वाढवून घेतलं या पद्धतीने.
या पद्धतीने पॅटर्न जो आहे तर तो मी कमी करून घेतलेला आहे. आता जो कटोरीचा पॅटर्न आहे तर तो बाजूच्या पॅटर्नपाशी ठेवून घ्यायचा. तर तो अर्धा इंच कधीही आपला जो कटोरीचा पॅटर्न असतो ना तर मेन पॅटर्नपेक्षा अर्धा इंच पॅटर्न आपला हा जास्त आला पाहिजे. शिलाई मार्जिनसाठी ज्यावेळेस आपण खेचतो तर तो खेचण्याची गरज पडणार नाही आणि चुनटसुद्धा येणार नाही. यासाठी कंपल्सरी आपला जो पॅटर्न आहे तर तो अर्धा इंच ठेवलेला आहे. तर मी 8.5च्या घडीसाठी जो पॅटर्न वापरलेला आहे तो 5 या साईजचा, म्हणजे ब्लाऊजची जी कटोरीची पॅटर्नची साईज असते, समजा 5, 5.5, 6, 7 अशा पद्धतीने जे पॅटर्नचं साईज असते तर ती ही 5 साईजचा जो आहे तर तो 8.5 इंचासाठी मी वापर केलेला आहे त्याचा. तर तो गळा आहे त्याला व्यवस्थित असं शेप देऊन घ्यायचा, गोलाकार देऊन घ्यायचा. तर या पद्धतीने आपण जो बॅक साईडचे जे माप आहे किंवा समोरचा भाग आणि मागचा भाग या पद्धतीने आपण पेपरवर कपड्यावरती कटिंग करून मार्जिन केलेली आहे. आता आपण जो शिल्लक कपडा आहे तर त्याच्यावरती बाही आणि बेल्ट पट्टी कटिंग करणार आहोत. तर सर्वात आधी आपण काय करणार आहोत, जी शिलाई मार्जिन ठेवलेली आहे म्हणजे सॉरी जे मार्जिन केलेले आहे आपण बॅक साईडच्या भागाची पॅटर्नची किंवा बाजूच्या पॅटर्नची, तर तो कटिंग करून घेणार आहोत. आणि नंतर मग बाही आणि बेल्ट पट्टी किंवा बटन पट्टी यासुद्धा आपण ह्या कपड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने हा जो पॅटर्न आहे तर ते अगदी शिलाईवरती मार्जिनवरतीच आपण कटिंग करून घेणार आहोत. तर या पद्धतीने मी सगळी जी आहे तर ती संपूर्णतः कटिंग करून घेतलेली आहे. ब्लाऊजवरती ज्या पद्धतीने आपण मापे आपण ब्लाऊजवरती टाकलेली होती त्याच पद्धतीने. तर अशाच पद्धतीने आता कटोरीसुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. आणि ज्यावेळेस तुम्ही कटोरीचा पॅटर्न आपण मार्जिन वेळेस टाकतो, म्हणजे ज्यावेळेस टाकतो तर त्यावेळेस तो तिरकस ठेवायचा. तर त्या पद्धतीने आपण जर कटिंग केली तर तुमचा जो कटोरीचा कप जो असतो ना तर तो अगदी टक्स तो एकदम व्यवस्थित येईल. आता आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर इथं थोडासा कमी जास्त अस्तर होतं माझं, तर ते व्यवस्थित करून घेतलं जेणेकरून आपली बाही कमी किंवा जास्त होणार नाही. तर ही 3/4 बाहीची कटिंग होती. 3/4 बाहीसाठी आपण 10.5 इंच ब्लाऊजची जी मार्जिन आहे, सॉरी 10.5 इंच म्हणजे जी मेन बाही जी आहे तर ती आपली 10 इंचावरती आणि शिलाई मार्जिन आपण अर्धा इंच ठेवलेली आहे. शिलाई मार्जिन ही अस्तरच्या ब्लाऊजसाठी कंपल्सरी अर्धा इंच ठेवली पाहिजे. आणि जो गोल आकार आपण मुंड्यामध्ये देत असतो, शेप देत असतो, मच्छी आकार, तर तो 2.75 इंच किंवा 3 इंच, मोठी जी लांब बाही असते तर तुम्ही 3 2.75 इंच हे देऊ शकता, जेणेकरून आपला गोल आकार आणि बाही व्यवस्थित बसेल. तर हा मच्छी आकारसुद्धा मी देऊन घेतलेला आहे. पाव इंचावरती हा मच्छी आकार, दोन्हीच्या मधलं अंतर जे असतं तर ते पाव इंच आलं पाहिजे. आता या पद्धतीने दंडघेर जास्त मोठा नव्हता म्हणून मग मी तो शेपही कट करून घेतला. परंतु ज्यावेळेस तुम्ही कटिंग करत असताल तर तो दंडघेर व्यवस्थित आहे किंवा जास्त मोठा जर दंडघेर असेल तर तो तिरकस शेप जो कटिंग करायचा नाही. ज्यावेळेस तुमची फिटिंगच्या वेळेस तुम्ही तो कट करून घ्यायचा. तर एवढा अस्तर माझा शिल्लक राहिलेला होता, या पद्धतीने मी कटिंग करून घेत असते. अस्तरची मांडणी म्हणजे कमीत कमी कपड्यामध्ये तुम्ही हे ब्लाऊजवरती घडी कपड्यामध्ये तुम्ही व्यवस्थित अशी शिलाई मार्जिन व्यवस्थित करून कपडा किती शिल्लक राहील पाहू शकता. आता या कपड्यामध्ये आपण बेल्ट पट्टी 3-3.5 इंचावरती आणि या कमरे फिटिंगच्या साईडने 3 इंचावरती, बटन पट्टीच्या साईडने 3.5 इंचावरती या पद्धतीने ही बेल्ट पट्टी आपण तयार करून घ्यायची. तर तो बॉक्स तयार घेतला आणि थोडासा आकार देऊन घेतला तिथं, त्या पद्धतीने आता आपण ती कटिंग करून घेऊयात. तर तुमची जी ब्लाऊजची घडी असती तर 10.5 इंच मी फिटिंग सहित घेतलेलं होतं, तर मी 10.5 इंचाची बेल्ट पट्टीसुद्धा तयार करून घेतलेली होती ती. आता याच्यामध्ये आपण बटन पट्ट्यासुद्धा काढणार आहोत. तर या पद्धतीने व्यवस्थित अशा ह्या दोन बटन पट्ट्या म्हणजे 4 बटन पट्ट्या दोन्ही ब्लाऊजचे वेगवेगळ्या. आता आपण बाजूला ब्लाऊज जे पॅटर्न आहे तर ते व्यवस्थित असे बाजूला काढून घेऊयात. तर या पद्धतीने दोन ब्लाऊजची कटिंग एकसोबत मी केलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने करता नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या पद्धतीने जे पॅटर्न आहेत तर ते वेगवेगळे केलेले आहेत. आता आपण करणार आहोत मेन कपड्यावरती एकाच ब्लाऊजची तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे मेन कपड्याची.
आता बऱ्यापैकी ब्लाऊजवरती एका साईडनी काट येतो, मग अशा वेळी आपण काय करायचं, आता कमी जर ब्लाऊजची जी घडी आहे तर ती कमी असेल तर तुम्ही बाहीचंसुद्धा त्याच्यावरती काढू शकता आणि बॅक साईडचासुद्धा गळा तुम्ही काढू शकता. परंतु ज्यावेळेस तुमच्या ब्लाऊजची साईज मोठी असेल तर मग अशा वेळी तुम्हाला ब्लाऊजची जी फक्त जो काट आलेला आहे ना तर तो फक्त हातालाच लावावा लागेल, जेणेकरून तुमची ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही. परंतु ब्लाऊजची जी घडी होती ना तर ही लहान आहे म्हणून मग मी या ब्लाऊजवरती अशा पद्धतीने जी कटिंग आहे तर ती करून घेतली. तर एकदम जवळजवळच कटिंग करून घेतली, जेणेकरून आपली ही जो काट आहे तर तो बाहीलासुद्धा पुरेल. तर बाहीला कपडा कमी पडत होता तर मग मी म्हटलं जॉईंट देता येईल, तर जॉईंटसाठी मग मी अशा पद्धतीने कटिंग करून घेतला, टाकून घेतलं पूर्णतः. या साईडनी एक तर 1.5 इंच आणि या साईडनी दीड ते दोन इंच, म्हणजे या पद्धतीने कपडा दोन्ही साईडनी ठेवून ज्यावेळेस तुम्ही कपडा बाजू म्हणजे कमी कपडा जो असतो तो शिल्लक या पद्धतीने मी कपडा लावत असते. तर दोन्ही साईडने अर्धा पाव अर्धा अर्धा दोन दोन इंच दोन्ही साईडने सोडायचा आणि मग जॉईंट करायचा कपडा. तर या पद्धतीने बाहीचा कपडासुद्धा मी कटिंग करून घेतलेला आहे. आता जॉईंटसाठी कपडा जो असतो ना तर याच्यामध्ये शिल्लक राहिलेला कपडा तुम्ही कोणत्याही साईडने कट करून तिथं घेऊ शकता आणि त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ब्लाऊजची जी जॉईंट करण्याची पद्धत असते, ब्लाऊजला बाही जॉईंट करण्याची, तर ती कशा पद्धतीने केली पाहिजे जेणेकरून आपल्या ब्लाऊज जर शिलाई करत असतो तर तो उसवणार नाही किंवा फसकणार नाही या पद्धतीने. तर ही बेल्ट पट्टीसुद्धा मी कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण कटिंग करून घेणार आहोत कटोरीचा पॅटर्न. तर कटोरीचा पॅटर्नसुद्धा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिरकस ठेवायचा, जेणेकरून तुमचं ब्लाऊज जे आहे ज्यावेळेस शिलाई करून तुम्ही ब्लाऊज वेअर करता किंवा कस्टमरचा ब्लाऊज तुम्ही देत असता तर अशा वेळी तुमचा हा ब्लाऊज खूप सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आला पाहिजे. तर या पद्धतीने तुमचा कटोरीचा पॅटर्नसुद्धा अशा पद्धतीने ठेवून घ्या. बरेचसे जण जवळ असा कसा आहे पण कोणत्याही पद्धतीने ठेवून घेतात, तर मी या पद्धतीने ठेवत असते. आता हा पॅटर्न जिथं ॲडजस्ट होईल तिथं मी हा पॅटर्न मांडून घेतलेला आहे, जेणेकरून आपला कपडा हा शिल्लक राहिला पाहिजे. आणि कितीही मोठ्या ब्लाऊजचं माप जरी आले असेल तुमच्याकडे तर या पद्धतीने तुम्ही पेपर कटिंग करून घ्या, सॉरी कपड्यावरती मेन कपड्यावरती कपडा कटिंग करून घेऊन घ्या, जेणेकरून तुमचा कपडा हा शिल्लक राहील. आता इथं कपडा माझा शिल्लक राहिला होता तर मग मी म्हटलं लगेचच जे आपण बाहीला जॉईन करणं कपडा आहे तर तो मी कटिंग करून घेतला एका साईडसाठी. तर दुसरा आपण याच्यामध्ये शिल्लक राहिला कपडा की मग त्याच्यामध्ये करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण करणार आहोत गोटपट्टीसाठी मी तिरकस कपडा कट करत असते. बरेचसे जण सरळ कपडा कट करतात, पण सरळ कपडा ज्यावेळेस तुम्ही कटिंग करता तर त्यावेळेस तुमचा गोटामध्ये चुन्नट आल्यासारखी दिसते आणि गोट जो असतो पायपिंग तर त्याची फिनिशिंग दिसत नाही. तर अशा वेळी मग मी आता इथंसुद्धा माझा शिल्लक कपडा राहिला होता, तर इथंसुद्धा मग एका बाहीची जी जॉईंट आपल्याला करायचं आहे, म्हणजे 4 जॉईंट आपण काढलेले आहेत, एका बाहीसाठी लागणारे 2. तर अशा पद्धतीने याच्या ब्लाऊजवरती मी कटिंग करून घेतलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तर जो आपण ज्यावेळेस ब्लाऊज पूर्णतः कटिंग करून झाल्यानंतर जो शिल्लक कपडा, अस्तरचा कपडा असो, मेन कपडा असो, तो सगळा कपडा आपल्या बांधून ठेवायचा, जेणेकरून आपल्याला परतच्या वेळेस आपल्याला तो कामाला येईल किंवा थोडंफार कमी जास्त झालं तर. तर हे ब्लाऊज मी नंतर कटिंग करून घेणार आहे. तर चला फ्रेंड्स, पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.